नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त टेस्टी कुरकुरीत असे sweet corn cutlets कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे. रेसिपी संपूर्ण पहा, आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत रेसिपी नक्की शेअर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक कप स्वीटकॉर्न काढून घ्यायचे आहेत. हे मी स्वीटकॉर्न असेच घेतलेले आहेत, शिजवलेले नाहीत. याच्यामध्ये घालणार आहोत तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. पाणी न घालताच हे छान असं वाटलं जातं, त्यामुळे याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. इथे मी आता घालत आहे एक कप भिजवून घेतलेले पोहे. पोहे थोडेसे पंधरा ते वीस मिनटं भिजवून घ्यायचे आहेत आणि नंतर याच्यामध्ये घालायचे आहेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा तिखट घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. एक चमचा तांदळाचं पीठ घालत आहे. गरज वाटेल तसं आपल्याला याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. आत्ता मी ते एकच चमचा घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिश्रण जर जास्त पातळ वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही अजून थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. जर तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही इथे बेसन पीठसुद्धा वापरू शकता. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण याचे कटलेट्स बनवून घेऊयात. मी अशा पद्धतीने उभ्या आकारामध्येच हे कटलेट्स बनवून घेत आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये किंवा ज्या साईजमध्ये हवे आहेत त्या साईजमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने हे सगळे बनवून घेते. इथे मी सगळे कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये हा शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही राऊंडमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. आता आपण हे तळून घेऊयात. यासाठी गॅसवरती मी तेल आधीच गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं. तेल इथे व्यवस्थित गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हे कटलेट्स सोडून घेऊयात. एका वेळेस कढईमध्ये जेवढे कटलेट्स बसतील तेवढे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम टू हाय गॅसवरतीच आपल्याला हे कटलेट्स तळून घ्यायचे आहेत. एक साईडून आपले कटलेट छान असे तळले गेलेले आहेत, पलटवून घेऊयात आणि छान असे अलटून पालटून दोन्ही साईडून व्यवस्थित सोनेरी रंगावरती आपल्याला हे कटलेट्स तळून घ्यायचे आहेत. स्वीट कॉर्न मिक्सरला फिरवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे ते अख्खे राहणार नाहीत, त्याचे तुकडे झाले पाहिजेत. अख्खे राहिले तर ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. मस्त इथे आपले कटलेट तळले गेलेले आहेत, छान असा कलरसुद्धा आलेला आहे. मीडियम गॅसवरती तळल्याने ते छान असे कुरकुरीत होतात. जर तुम्ही कमी गॅसवर तर तळले तर ते जास्त तेल पितात आणि मऊ पडतात, त्यामुळे मीडियम टू हाय गॅसवरतीच आपल्याला हे कटलेट्स तळून घ्यायचे आहेत. इथे आपले मस्त असे कटलेट तळले गेलेले आहेत, मस्त कलर आलेला आहे. हे कटलेट्स आता आपण काढून घेऊयात आणि उरलेले जे कटलेट्स आहेत तेही आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. इथे मी आता दुसरी बॅचसुद्धा तळून घेत आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे, नक्की घरी ट्राय करा, रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. दुसरी ही बॅच इथे मी छान अशी तळून घेतलेली आहे, मस्त कलर आलेला आहे. हेही आता आपण काढून घेऊयात. पाऊस सुरू झाला की आपल्याला काही ना काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा होतच असते, तेव्हा तुम्ही हे मस्त कुरकुरीत असे कटलेट्स बनवून खाऊ शकता. लहान मुलांनाही छोटी मोठी भूक लागत असते तेव्हाही तुम्ही हे त्यांना बनवून देऊ शकता किंवा टिफिनसाठीही तुम्ही हे त्यांना बनवून देऊ शकता. अगदी मस्त रेसिपी आहे, एकदम कुरकुरीत हे कटलेट्स होतात. हे तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. खूपच छान रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.